नाना प्रकारचे खेळ खेळले. नंतर आता दिलेली वेळ संपली, कारण 15 मिनिटाची वेळ मागून घेतली होती, वेळ संपली. सर्वांच्या पोटामध्ये आधीच कावळे कोकत होते. आदल्या दिवशी महाशिवरात्री होती आणि त्याच्यामुळं महाशिवरात्री सगळे उपवास एकत्र झाले. सोमवार, प्रदोष आणि हे सगळे एकत्र आल्यामुळं आता त्यांची सगळ्यांची कावकाव सुरू झाली आणि पोटामध्ये आगीचा डोम उठला का कीर्तन गोड लागत नाही. कारण की भार पोटी भूक काय खेळाया सुख. भगवंताने खेळ संपवला, सर्वांच्या शिदोऱ्या आपल्या शिदोरीमध्ये मिसळल्या, त्याचा प्रसाद बनवला आणि स्वतः सर्वांना वाटू लागला. घ्या रे घ्या रे दही भात, आम्हा देतो पंढरीनाथ, भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. भगवंताने सर्वांना प्रसाद दिला. आता जो प्रसाद श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या सौंगड्यांना दिला तोच प्रसाद संत शिरोमणी श्री ज्ञानोबारायांनी माझ्या वारकरी संप्रदायातील संतांना दिला. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संतान संगे ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली.
काल्याचं कीर्तन थोडक्यामध्ये आटोपलेलं आहे. काल्याचं कीर्तन म्हणजे मारुतीच्या शब्दासारखं असतं. हनुमंताची शेपटी जशी वाढत जाते तसं काल्याचं कीर्तन वाढतच जातं, ते थांबत नाही. किती सांगावे लीला, किती सांगावं चिंतन, तरी ते कमी पडतं. म्हणून या ठिकाणी अल्पशी सेवा काल्याच्या कीर्तनाची मी केलेली आहे. चांगला असेल तो महादेवाचा प्रसाद समजा, सोमेश्वराचा प्रसाद समजा, आणि जे काही माझ्या वाणीतून चुकीचं केलं असेल तर तो माझ्या वाणीचा दोष समजा. या ठिकाणी सोमेश्वर रहिवाशी मंडळ जो आहे या ठिकाणचं, या सर्वांच्या वतीने गेली 25 वर्ष सुरू असलेला हरिनाम सप्ताह याही वर्षी मोठ्या प्रेमाने साजरा होत आहे. आमचे पार्टे बुवा असतील, सुनील जाधव असतील आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय उत्साहाने हा सप्ताह होत असतो आणि दरवर्षी काल्याच्या कीर्तनाची सेवा गेली अनेक वर्षापासून माझ्याकडे आहे. कितीतरी वर्षे म्हणजे मला वाटते 15-20 वर्ष व्हायला आली की ही सेवा माझ्याकडे आहे. आणि आज या कार्यक्रमासाठी परिसरातील पंचक्रोशीतून सर्व भाविक मंडळी उपस्थित आहेत. हे सर्व टाळकरी वर्ग आपल्या अंबरनाथ शहरातील सर्व रत्न आहेत. त्याचबरोबर दशरथ महाराज केने आणि दोन्ही मृदंगाचार्य या सर्वांना मी धन्यवाद देतो. सावंत सिस्टमवाल्यांना धन्यवाद देतो. राजकीय क्षेत्रातली जी मंडळी माझ्या या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत, मग त्याच्यामध्ये आमचे सदामामा पाटील, आपल्या मातृ पितृदैवताच्या निमित्ताने त्यांनी आपल्या घरी अनेक वर्ष मोठे मोठे कार्यक्रम राबवले आणि आताही ते राबवतात. एक अत्यंत दानशूर व्यक्तिमत्व आहे. त्याचबरोबर समोर बसलेले राजीव शिर्के, आपल्याला कदाचित आठवत असेल नसेल, पण 2001 साली की 2 साली, किती साली हो? 2002 साली, म्हणजे आता त्या गोष्टीला 23 वर्ष झाली. माझी पहिली अंबरनाथमधली कथा ही राजू शिर्केने केली होती 23 वर्षापूर्वी. आणि त्या 23 वर्षापूर्वी सदामामा राजू शेट्टी रामकथेचं आयोजन केलं होतं या महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणामध्ये. आपल्या सर्वांना कदाचित आठवत असेल. त्याला 23 वर्ष झाली. आणि त्या 23 वर्षामध्ये म्हणजे त्या कथेच्या नंतर महाराष्ट्रभर, भारतभर आणि देशाच्या बाहेर जाण्याचा सुद्धा मला योग प्राप्त झाला. पण अंबरनाथमधली ती पहिली कथा होती, त्याच्यानंतर झाल्या अनेक कथा. आणि त्याचबरोबर आपल्या अंबरनाथमधील एक कर्तव्य दक्ष नगरसेविका आमच्या रोहिणीताई या ठिकाणी आहेत. अजून राजकीय क्षेत्रातील बरीचशी मंडळी उपस्थित आहेत. मला सर्वांचं नाव माहिती नाही. आमच्यासोबत काम करणारी मंडळी जी, त्याच्यापैकी सुरेश मगर हे म्हणजे माझ्याबरोबर माझ्या सावलीसारखे असतात. बाकीच्या मंडळाची माऊली भजनी मंडळाची मंडळी आहेत, ओंकार भजनी मंडळाची मंडळी आहेत, गावदेवीची मंडळी आहेत, सर्व मंडळाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना मी धन्यवाद देतो. केंद्रे महाराजांची कुटुंबीय या ठिकाणी आज उपस्थित आहेत. तिथेही मी खूप वर्ष कार्यक्रम केला, पण नेमकं त्यांचा कार्यक्रम आणि माझी कथा ही सारखीच असल्यामुळे त्या कथेमध्ये थोडंसं आडवं येत असल्यामुळे मी त्यांना म्हटलं, बाबा कधी कधी मी घेईन एक दिवशी कार्यक्रम तो, पण तिथे येण्याचा काही योग मला येत नाही. असो, कार्यक्रम संपला म्हणून मी सर्वांना एक निमंत्रण देतो. 16 तारखेपासून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाला 375 वर्ष झाली म्हणून आपल्या पालेगावातील तुकाराम महाराज मंदिरामध्ये भव्य दिव्य सप्ताह आहे. तुम्हाला त्या मंदिराचं वैशिष्ट्य सांगतो. राजू शेठ, आज तुमची तोंडावर स्तुती करतो असं नाही, पण ते मंदिर आम्ही 13 साली बांधायला सुरुवात केली, 14ला पूर्ण झालं. त्याचं नाव दिलं तुकाई ज्ञानपीठ. पण तुमच्यासारखी जी मंडळी, मग सदा मामा असतील, तुम्ही असाल, या सर्व मंडळीच्या सहकार्याने सगळं चाललंय काम. मी कुठेही कीर्तनाचे पैसे ठरवत नाही, कोणाकडे मी स्वतःहून देणगी मागायला जात नाही, पण तरी सुद्धा तुकाई ज्ञानपीठ उभं केलंय आणि तिथं मुलांना आम्ही मोफत शिक्षण देतो. काल कोणी आले असतील तर त्यांनी काल ऐकलं असेल, माझ्याकडे शिकणाऱ्या मुली मुलं चांगलं योगामध्ये पारंगत आहेत, कराटेमध्ये पारंगत आहेत, धर्म शिक्षण, अध्यात्म शिक्षण हे सुद्धा आमच्याकडे मोफत दिलं जातं. अशा तुकाई ज्ञानपीठाबरोबरच आपण पंढरपूरला सुद्धा छान असा आश्रम त्या ठिकाणी उभा केलेला आहे, पांडुरंगाच्या मंदिरापासून 5 मिनिटावर. कधी आपण पंढरपूरला गेला तर आपल्या आश्रमामध्ये जाऊन तुम्ही राहू शकता. सद्भावना भवन त्याचं नाव दिलंय. जात नाही, पात नाही, धर्म नाही, राजकारण नाही, काही नाही. चपला जशा बाहेर काढतो तशी जात पात धर्म बाहेर ठेवायचं आणि आतमध्ये जाऊन मस्त राहायचं. असं ते सद्भावना भवन पंढरपुरामध्ये. कोणालाही विचारलं बाबा वारिंगे महाराजांचा मठ कुठे आहे, अगदी पांडुरंगाच्या मंदिरापासून 5 मिनिटावरती आहे.
16 तारखेला आपला जो कार्यक्रम आहे, मला एवढीच अपेक्षा आहे का मी तुमच्या इकडे जर 25 वर्ष कीर्तन करतो तर तुम्ही आमच्याकडे 3 दिवस यायला का हरकत आहे का? म्हणून तुम्हाला 16 तारखेपासून 16, 17, 18 आणि 19 तीनही दिवस तुम्ही संध्याकाळी सर्वांनी बहुसंख्येने भजन, कीर्तन आणि भोजन या सगळ्याचा आस्वाद घेण्यासाठी पालेगावामध्ये या. आता काय 2-3 किलोमीटरवरती साधनं भरपूर झालेली आहेत आणि म्हणून इथून तुम्ही जाऊ शकता आणि येऊ शकता. तेव्हा महिला भरपूर असतात आमच्याकडे अंबरनाथच्या, पण पुरुषांची संख्या कमी असते. सगळ्या मंडळांना मी आमंत्रण देतो आणि सर्वांनी त्या कार्यक्रमासाठी या असं पुन्हा सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो. झालेली सेवा महादेवाच्या चरणी समर्पित करतो. आणि एक सूचना आहे, आमच्याकडे मुलांना जे शिक्षण आम्ही देतो तसं शिक्षण तुम्ही तुमच्या मुलांना घरी सुद्धा देऊ शकता. याच्याकरता बाल संस्कार मार्गदर्शिका नावाचं एक पुस्तक आहे, ज्याला आवश्यकता असेल त्याने वैभवशी संपर्क साधा. दुकानातून पुस्तक घेतलं तर 120 रुपयाला आहे, आमच्याकडून घेतलं तर फक्त 100 रुपयाला आहे. आणि महाराष्ट्रभर त्या प्रत्येक शिबिरांमध्ये, प्रत्येक शाळांमध्ये ती पुस्तकं तुम्ही सुद्धा कोणाला वाढदिवसाला द्यायचं असेल तर देऊ शकता. बघा, केक घेऊन जातात माणसं, चॉकलेट घेऊन जातात, पण त्यात काय अर्थ नाही. एक पुस्तक द्यायचं आणि या देशाचा सुज्ञ एक नागरिक बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा. असं ते पुस्तक आहे, त्याचं नाव आहे बाल संस्कार मार्गदर्शिका. आवश्यकता असेल त्याने घ्या, बाकीच्यांनी नाही घेतलं तरी सुद्धा चालेल. विठ्ठल जय जय.
शिंकी लाभविले दुरी हो देवीवरी तुम्ही कडे मुख धारा धारे तुम्ही
वारे दोन्हीकडे मुख
तुका म्हणे हाती धोका गौरी मिळे वारे दोन्हीकडे कंठी धरिला
वाटू
वापुरिया ब्रह्मादिका तुका म्हणे भुवमंडळे आम्ही बरे
वाटू.
बोलिले पुरे नाही विचारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वरा रखा पाय करा.
लवतावती विक्राळ ब्रह्मांडी माळ. तुकाराम. पुंडलिकावरदे हरी.
दिंडी प्रदक्षिणा निघणारे सर्व महिलांनी रांगेत दिंडीला जायचंय.
टाळकरी मंडळीकडे या.